गणेशोत्सव जवळ आल्याने मूर्तिकारांची लगबग वाढली आहे. सध्या गणेश शाळांमध्ये मूर्ती घडवण्याचं काम जोरात सुरू आहे. या महिन्याच्या अखेरपर्यंत मूर्ती घडवण्याचं काम सुरू राहील, तर ऑगस्टपासून मूर्तिकार रंगकाम हाती घेतील. कोकणातील आजची युवा पिढी गणेश मूर्ती कला जोपासते. आजची युवा पिढी सुद्धा कलेची आवड असल्यामुळे गणेश मूर्ती बनवण्याकडे वळते. कुडाळ तालुक्यातील माड्याची वाडी राईवाडी येथील महादेव गावडे या युवकाने सुद्धा आपल्या गणेश शाळेत मूर्ती बनवण्याचं काम सुरू केलंय. या ठिकाणी प्रामुख्याने मूर्ती हाताने बनवल्या जात असून शाडू मातीचा अधिकाधिक वापर केला जातोय. आज युवा पिढी या कलेला एक आवड म्हणून जोपासताना पाहायला मिळते.
फाईन आर्ट शिक्षण घेतल्यामुळे ते बेसिक ॲनाटॉमी किंवा प्रपोर्शनचा हा भाग आपल्या कामातून जाणवतो, त्यामुळे ते आवश्यकच आहे. कारण बऱ्याचदा आपण असेच कलावंत बघतो की ना शिक्षणाची म्हणजे ते कमी भासून येते किंवा कलर स्कीम म्हणा तर सगळ्याच गोष्टींचं ते कमी भासून येते. आणि जेव्हा आपण म्हणजे पूर्णपणे शिक्षण घेऊन काम करतो त्यावेळी ते कमी कुठेतरी पूर्ण होते त्याची, आणि त्यात एक सौंदर्य प्लस कॉम्बिनेशन सगळं व्यवस्थित पूर्ण चित्र वाटतं ते. त्यामुळे ते शिक्षणाचंच एक शिक्षण घेणं हे महत्त्वाची गोष्ट आहे सध्याच्या ह्याच्यात. गणपती आम्ही दोन्ही प्रकारचे करतो, रिक्वायरमेंटप्रमाणे. जशी लोकांची रिक्वायरमेंट असेल तशीच आम्ही मूर्ती बनवतो, साच्यातली पण देतो आणि हाती पण बनवून देतो. ॲक्च्युली ती वाची आर्ट गॅलरी म्हणून एक गॅलरी होती मुंबईमध्ये आणि भारतातून 20 चित्रकारांची निवड केली होती आणि त्यातमध्ये भारतातील 20 चित्रकारांमधून माझी एक निवड झाली होती. आणि हे चित्रकार प्रत्येक राज्यातनं एक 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 दोन दोन असे त्यांनी निवडले होते. म्हणजे एक पूर्ण भारतातले जे पेंटिंगची एक स्टाईल आहे त्याला ते तिकडे त्यांना रिप्रेझेंट करायची होती, म्हणून त्यांनी आम्हाला तिकडे इन्व्हाइट केलं होतं.